नमस्कार, बोलभिडूच्या हवा कुणाची या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. बोलभिडूची जी टीम आहे ती आता खानदेशाच्या सगळ्या प्रदेशामध्ये आहे आणि रावेर मतदारसंघामध्ये भुसावळ बघितल्यानंतर आता आपण या ठिकाणी सावदा भागामध्ये आलेलो आहोत किंवा वाघोदा हा सगळा केळीचा हब आहे किंवा केळीचा बेल्ट आहे. या सगळ्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आपण कांदा उत्पादक, सोयाबीन उत्पादक, कपाशी उत्पादक, ऊस उत्पादक अशा शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत किंवा मागण्या आहेत त्या आपण जाणून घेतोय. तर आज आपण या निमित्ताने या भागातील जे केळी उत्पादक शेतकरी आणि व्यापारी आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि काय त्यांचं म्हणणं आहे, त्यांच्या मागण्या काय आहेत, त्यांच्या अडचणी काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे मी जसं म्हटलं की वाघोदा, सावदा या भागातले हे सगळे शेतकरी आहेत, व्यापारी आहेत. तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आता आम्ही बघत होतो अक्षरशः म्हणजे जाताना पश्चिम महाराष्ट्रामधून फिरताना जसं आम्हाला ऊस दिसतो किंवा नाशिक भागामध्ये द्राक्ष असतील किंवा इतर ठिकाणी गेलं तर तसं आम्हाला सगळीकडं केळीच्या बागा दिसत आहेत. त्यामुळं आम्ही तुमच्याशी संवाद साधतोय. तर मला फक्त सांगा की आत्ता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती वेगवेगळ्या ह्यांच्या समस्या असतात, अडचणी असतात, कांदा उत्पादक, सोयाबीन उत्पादक, तसं केळी उत्पादक शेतकरी आहेत, त्यांची आत्ताची परिस्थिती काय आहे, त्यांच्या अपेक्षा काय आहेत लोकप्रतिनिधींकडून, सरकारकडून?
लोकप्रतिनिधीकडून हातात घ्यायचं. लोकप्रतिनिधीकडून अपेक्षांचा असा विषय आहे सर की परिस्थिती दिवसेंदिवस अशी चाललेली आहे, शेतकरी याच्यामध्ये कोलमडला जातो आहे. कारण दरवर्षी फर्टिलायझरचे रेट वाढत आहेत. शेतकऱ्यांची अपेक्षा पुढाऱ्यांकडनं जास्तीचं नाही. काही पीक विमे असतील, काही फर्टिलायझरचे रेट असतील, हे वाढण्याऐवजी उलट कमी व्हायला पाहिजे, तर ते वाढत आहेत. आता इलेक्शन पिरियड चालू असताना सुद्धा आता फर्टिलायझरचे रेट वाढलेले आहेत. तर शेतकऱ्यांच्या अपेक्षा अशा आहेत की बुवा प्रतिनिधीकडून तरी अशा अपेक्षा आहेत की बुवा रेट कसा खाली येईल आणि बाकीच्या गोष्टी ज्या दळणवळणाचे साधनं आहेत, बाकीचे रोड आहेत, रस्ते आहेत, आता नवीन रस्ते इकडे आमच्याकडे पडत आहेत. तर आमचं लोकप्रतिनिधींना असंही विनंती आहेत की जे शेतीचं कमीत कमी नुकसान होऊन ज्या मेन रोडने लागून कसे ते रस्ते जातील आणि शेतकऱ्यांचं कमीत कमी नुकसान होईल ते बघायला पाहिजे.
पण आपण एक सुरुवात बेसिकपासून करूयात. मला सांगा की प्रत्येक शेतकरी जो असतो त्याला एक किमान अपेक्षा असते की उत्पादन खर्चापेक्षा जास्त त्याला भाव मिळावा, तरच त्याला शेती करण्यामध्ये ती परवडते. तर केळीच्या बाबतीमध्ये काय आहे साधारणतः, थोडं समजावून सांगा मला की उत्पादन खर्च जो आहे तो किती आहे आणि जो भाव आहे तो किती मिळतोय, तो तेवढा तरी मिळतोय का? कारण उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव वगैरे इतर काही पिकांच्या बाबतीमध्ये अशी मागणी होते. तर केळीच्या बाबतीमध्ये ह्याचं काय गणित आहे उत्पादन खर्चाचं, मिळणाऱ्या भावाचं?
पहिल्यांदा तर केळीच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर केळी अनिश्चिततेचा पीक आहे.
नाशवंत आहे.
नाशवंत तर आहेच आणि त्याची येणारी कॉस्टिंग हिच्यात फार अनिश्चितता झालेली आहे. कारण की दर आठवड्याला किंवा महिन्यातून 2-3 वेळा फार मोठा चढ उतार होतो केळींमध्ये. आणि उत्पादन खर्च तर जो आहे तो आहेच, चांगलाच लागतो. जवळपास 1000 रुपये क्विंटलच्या लगभगचा उत्पादन खर्च आहे शेतकऱ्याला. पूर्ण म्हणजे त्याची केअर घेताना लहानपणापासून, लागवडीपासून तर कापणीपर्यंतचा. आणि तो जो आहे तो ॲव्हरेज खर्च आहे. आणि केळी ही कितीही चांगल्या प्रतीची असली तर 80%पर्यंत ती कापली जाते, ती 100% ती कामी येत नाही. आणि मग तो 80%चा जो खर्च, 80%चं जे उत्पादन आहे ते पूर्ण 100%वर डिवाईड होते. म्हणजे तो 1000 रुपयाचा रेट कव्हर करण्यासाठी किमान 1200 रुपये रेट असणं आवश्यक आहे. केव्हापासून म्हणजे लास्टपर्यंत, हां, ॲव्हरेज रेट किमान, तेव्हा कुठे म्हणजे पॅरलल परिस्थिती राहील, सेम सेम राहील, म्हणजे कॉस्टिंग इतकं आपण मिळू आणि त्याच्यावर काही राहिले तर मात्र 2 पैसे शेतकऱ्यांना मिळतील. पण त्याला एवढं असूनही सुरुवातीला लागवडीनंतर एक CMV आलेला आहे. आता मागील 3-4 वर्षापासून फार मोठा कहर करतो आहे. आता पनामाचं तर नेटकंच पदार्पण झालं इकडे आपल्या एरियात, पण CMVमुळे भरपूर नुकसानं झाले, बागेचे बाग फेकल्या गेल्या.
काय आहे, कसे नीट सोप्या भाषेत सांगा, काय आहे CME किंवा पनामा हे काय?
हा CMV हा एक व्हायरस आहे.
व्हायरस.
हां, काय नाव आहे त्याचं?
बरं ठीक आहे, व्हायरसचा याला त्रास होतो.
हो, हां, कुकुंबर मोझॅक व्हायरस आहे तो. त्याला त्याच्यामुळे बागेत केळीच्या अख्ख्या बागेत फेकल्या गेल्या. मागच्या 4 वर्षात भरपूर वेळा तो शेतकऱ्यांना त्याचं नुकसान सहन करणं.
याशिवाय तर नॅचरल कॅलॅमिटी म्हणतो, वादळ वगैरे.
त्याच्यानंतर तिथून पुढे निघाल्यावर त्याचा प्रवास कायमच खडतर राहिलेला आहे. शेवटच्या क्षणी पीक कापणीला आल्यानंतरही समजा एखाद दिवशी वादळ जर आलं आणि या एप्रिल मे जून महिन्याच्या जो पिरियड असतो तो हार्वेस्टिंगचा असतो, त्यावेळी वादळाची बी ही जास्त असते संभावना, तर त्यावेळी होत्याचं न होतं व्हायला मात्र वेळ नाही. हां, कारण की अनिश्चितता फार आहे.
अनिश्चितता, बरोबर आहे, बरोबर.
हो हो हो.
मला सांगा की केळी उत्पादक शेतकरी आणि व्यापारी, कुठलंही पीक असेल की त्याच्यामध्ये आपण शेतकरी आणि व्यापारी, मग संघर्ष, मग हे सगळं होत राहतं की बाबा व्यापारी हे शेतकऱ्यांकडनं माल घेतात आणि मग तो साठवून ठेवतात आणि मग तो जास्त भावाला की विकतात वगैरे, नाही का, असे जे आरोप वगैरे होतात, तुम्ही पण यातून गेलेला असेल तर ती वस्तुस्थिती सांगा, कारण बऱ्याच वेळा याचा फटका पण तुम्हाला बसतो आणि प्रशासन वगैरे पण मग दप्तर तपासणी वगैरे अशा सगळ्या गोष्टी करतात. तर तुमच्या या क्षेत्रामध्ये काय नेमका या पैलूबद्दल सांगा.
नमस्कार. केळी हा साठवणुकीचा विषय नाही आहे. केळी आपण साठवून ठेवू शकत नाही. केळी जी आहे ही आपल्याला त्वरित कापणीनंतर त्वरितच आपल्याला पाठवायला लागते आणि मागणी आणि पुरवठ्याचा जो हिशोब आहे, आता सध्याच तरी ऊन खूप असल्यामुळे पुरवठा भयंकर आहे आणि तिच्यामुळे वर ऊन जास्त असल्यामुळे मागणी कमी आहे आणि याची तारांबळ करत असताना केळीचा भाव खूप मोठ्या प्रमाणावर खाली घसरलेला आहे. आणि शेतकऱ्यांचा जर तुम्ही विचार केला तर 1200 रुपये क्विंटल त्यांना खर्च आहे आणि आपण आज जे भाव मार्केटमध्ये बघतोय तर 800-900 रुपयापर्यंतचे भाव त्यांना मिळत आहे. हा मागणी आणि उत्पादनाचा फरक आहे, याच्यामुळेच एवढे कमी भाव आपल्या एरियामध्ये झालेले आहे. केळी आपण कुठल्याच प्रकारे साठवून ठेवू शकत नाही.
हां, मला सांगा की मार्केट जे आहे ते किती मोठं आहे? कारण एक्सपोर्ट पण होतात केळी कुठं इराण किंवा वगैरेच्या देशामध्ये किंवा भारतभरात सुद्धा ती जातात. तर तुमचा हा सगळा या भागातल्या उत्पादकांचा जो माल आहे तो कुठं कुठं जातो, ती कशी इकॉनॉमी आहे ती थोडक्यात समजावून सांगा.
गल्फ देशांमध्ये.
घ्या इकडे.
केळीला जेवढी मागणी आमच्या आपल्या भारत देशामध्ये आहे तेवढीच मागणी काही अंशी गल्फ कंट्रीजमध्ये सुद्धा आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे केळीला भाव मिळू शकतो एक्सपोर्टला जर केळी आपण पाठवली तर. पण काही अशा गल्फ कंट्रीज आहेत किंवा काही अशा कंट्रीज जसं इराण आहे, त्यांच्यासोबत आपल्या भारत सरकारने ट्रेड बॅन करून ठेवलेला आहे, जे की फार मोठं मार्केट आज रोजी आपल्या भारतीय केळीसाठी उपलब्ध आहे. तर ते त्यांच्यावरती थोडासा जर आपण विचार केला, ते मार्केट जर थोडं इंटरनॅशनल पॉलिसीज आहे आपल्या इंडियन गव्हर्नमेंटच्या, त्याच्यामुळे या गोष्टी त्यांनी बॅन केलेल्या आहे.
कशामुळे झाले पण हे कशामुळे बॅन केले किंवा काय,
काही कंट्रीज चालू आहे पण त्यांच्याकडनं जसं दुबई आहे, <clears throat> Oman आहे, आता रशियाला नवीन कंटेनरची ऑर्डर मी आपल्या भारताच्या केळीला मिळालेली आहे नवीन बऱ्याचशा कंपन्यांना.
कुठल्या कुठल्या कंट्रीज सुरू आहेत ते सांगा थोडंसं.
तर ते प्रोसेस चालू आहे. प्रत्येक कंपनीज मोस्टली बऱ्याचशा कंपनीज आहेत की त्या फार त्यांच्या परीने प्रयत्न करताय नवीन ऑर्डर जनरेट करण्यासाठी एक्सपोर्टच्या. पण काही ज्या अशा कंट्रीज आहे की जिथे आपण आपला अजून शेअर वाढवू शकतो, मार्केट शेअर वाढवू शकतो, त्या कंट्रीजबद्दल थोडं गव्हर्नमेंटनी विचार करून त्यांच्या पॉलिसीज ठरवून ते त्याला चालना दिली पाहिजे.
मध्यंतरी जेव्हा म्हणजे कोरोना काळ होता तेव्हा आपण बघितलं की जो माल आहे तो पोचण्यासाठी म्हणून किसान रेल्वे जी सुरू केली त्याच्यामध्ये खास रेक सुरू केला, त्याचा खूप फायदा तुम्हाला झाला. तर ती सिस्टीम मात्र फक्त कोरोनापुरतीच मर्यादित ठेवली, नंतर बंद करण्यात आली. तर त्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे, ती सुरू करावी, त्याला सबसिडी मिळावी वगैरे काय?
आपल्या या सावदा भागातून जी केळी देशभर आणि विदेशात जाते त्यात एक सिंहाचा वाटा दिल्ली शहराचा किंवा दिल्लीच्या आजूबाजूच्या एरियाचा आहे.
तर जितक्या सोप्या पद्धतीने ट्रेन वॅगन्सने दिल्लीला केळी जाते तर ती ह्या भागातल्या डिमांडवर खूप मोठा परिणाम करते. तर जसं कोरोनामध्ये शासनाने व्यापाऱ्यांना वॅगन सुरू करून जे सहकार्य केलं ते जर वर्षभर किंवा कंटिन्यू जर चालू राहिलं तर बऱ्यापैकी ह्या भागातली केळी दिल्ली मध्ये जाऊ शकते सोप्या पद्धतीने, जेणेकरून व्यापाऱ्यांचा भार कमी होईल आणि त्याला चालना मिळेल. त्यामुळे एक बऱ्यापैकी सप्लाय तिकडे झाल्यामुळे उर्वरित केळीला अजून डिमांड येऊ शकते. म्हणजे ती वॅगन जर कंटिन्यूमध्ये चालू राहिली तर त्याचा नक्कीच केळी उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांना फायदा होईल.
बरोबर आहे. म्हणजे ती फक्त तेवढ्यापुरती मर्यादित न ठेवता तुम्हाला असं वाटतं की ती अजून सुरू केली तर आहे. जसं आपण बोलत होतो की फक्त केळीच नाही तर प्रक्रिया उद्योग, प्रोसेसिंग हा पण खूप मोठा एक पैलू आहे. केळीच्या बाबतीमध्ये वेफर्स असतील, बिस्किट्स असतील किंवा अगदी केळापासून बियरचे पण प्रयत्न झाले असं मी ऐकलं. तर प्रक्रिया उद्योगाबाबत तुमचं काय म्हणणं आहे केळीच्या?
सुरू व्हायला पाहिजे ते.
सुरू व्हायला पाहिजे.
हां, कारण तेवढी मग केळी जास्त हे होईन समजा.
हां, काय काय वाटतं तुम्हाला सध्याची काय परिस्थिती आहे प्रक्रिया उद्योगाची?
वेफर मोठ्या प्रमाणात गेले पाहिजे, काही बी दुसरं पण पावडर व्हायला पाहिजे, केळी पावडर.
हां, केळी पावडर वगैरे व्हायला पाहिजे, याला सगळ्याला चालना मिळाली पाहिजे.
हां, हो.
बरोबर आहे. हां, तर आपण जसं म्हणत होतो की आता जे लोकप्रतिनिधी आहेत तर ते आपल्याला कुठल्या पक्षाशी वगैरे काही देणं घेणं नाही, परंतु जसं मगाशी आपण चर्चा करत होतो की ऊस उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांनी ठरवलं तर काही खासदार ते निवडून आणू शकतात, कांद्याने ठरवलं तर सरकार पडू शकतं वगैरे, म्हणजे यातला हा भाग सोडला तर तसं केळी उत्पादकांमध्ये पण ते सामर्थ्य, म्हणजे त्या अर्थाने म्हणत नाही, एक ताकद म्हणून, एक इकॉनॉमिक किंवा राजकीय वगैरे, तर ती उदासीनता जी आहे ती कुठं आहे नेमकी?
पडू शकतो. ताकद सर
म्हणजे ती लोकप्रतिनिधीच्या स्तरावरती आहे, सरकारच्या स्तरावरती आहे?
नेमकी असं आहे सर,
कारण तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या काही अव्यवहार्य नाही आहेत, त्या शेतकऱ्यांच्या पण हिताच्या आहेत, त्या व्यापाऱ्यांच्या पण हिताच्या आहेत. मग असं असताना काय उदासीनता तुम्हाला दिसते?
उदासीनता शेतकऱ्यांमध्येच आहे सर. प्रतिनिधींना बऱ्याच वेळा निवेदन दिले आणि शेतकऱ्यांची जशी उदासीनता आहे तशी आमच्या प्रतिनिधींची पण आहेत. त्यांनी जे केंद्रात गोष्टी लावून ठेवायला पाहिजे ते लावत नाही आणि त्या पद्धतीने मग आमची उदासीनता अशी आहे की आम्ही लोकप्रतिनिधीपर्यंतच पोचू शकतो आणि लोकप्रतिनिधींजवळ आम्ही वारंवार ह्या गोष्टीची सूचना केली, त्यांना लेखी दिलं, त्यांना यांच्या बाबतीतच नाही, केळीच्या बाबतीमध्ये विमा आहे, काही बाकीच्या गोष्टी आहेत, शेतकऱ्यांनी विम्याचे पैसे भरलेले आहेत, विमा पास झालेले आहेत, शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे आलेले नाहीत, कोणाला मिळत आहेत कोणाला नाही मिळत आहेत, ज्याला मिळतो तो तुपाशी, बाकीचे उपाशी, त्याच्यामुळे उदासीनता आहे. ज्याला मिळाले तो म्हणतो मी कशाला जाऊ, ज्याला नाही मिळाले त्याला बरोबर सोबत नाही कोणाची, त्याच्यामुळे ही उदासीनता आहे. आणि त्याच्यामुळे आता काय झालेलं आहे परिस्थिती दिवसेंदिवस लोकांची जी आता टक्केवारी तुमची मतदानाची कमी होते आहेत त्या उदासीनतेमुळे होत आहे.
त्याच्यामध्ये लोकांना बेनिफिट काहीच दिसत नाही आहे प्रतिनिधींकडून, तर मग ते लोकं पण म्हणतात आपण मतदान करायचं तरी कशासाठी, हा सर्वात मोठा विषय आहे. तर याच्यामध्ये आमची एकच मागणी आहे की प्रतिनिधींनी याच्याकडे खास करून लक्ष द्यायला पाहिजे. एवढा मोठा केळीचा बेल्ट आहे, 200 किलोमीटरपर्यंत केळी फैललेली आहे आणि त्याच्यामध्ये जर लोकांनी लक्ष नाही दिलं तर पुढे म्हणजे आज आम्ही 100 वर्षापासून केळी लावतो आहेत, आमचे पूर्वज केळी लावत होते, आमचे मुलं पण आता केळी लावायला लागलेत, परंतु मग जर अशीच जर परिस्थिती राहिली तर आम्हाला शेवटी दुसरीकडे वळावं लागणार आहे.
बरोबर आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने बोलभिडूच्या माध्यमातून काय अशा मागण्या आहेत की ज्या तुम्ही लोकप्रतिनिधी असतील किंवा आता येऊ घातलेली जी निवडणूक आहे त्या नेत्यांपर्यंत पोचवाल, सरकारपर्यंत वगैरे, काय वाटतं तुम्हाला?
केळी व्यापाऱ्यांच्या माध्यमातून जर आपण मागण्यांचा विचार केला तर मागे किसान रेल म्हणून एक VPU rack 5 rack आपल्याकडे चालत होते आणि त्याला अंदाजे 35 ते 50% सबसिडी भाड्यामध्ये हॉर्टिकल्चर मिनिस्ट्रीच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध होती. तर तेच सबसिडी परत मिळावी आम्हाला आणि परत VPU racks आमच्या इथून सुरू व्हावे सबसिडीच्या अंतर्गत, जेणेकरून केळी मोठ्या प्रमाणावर दिल्ली आणि त्याच्या NCRमध्ये आपल्याला पाठवता येईल. आणि दुसरी एक अशी मागणी आहे की जे मोठ्या प्रमाणावर आमचे व्यापारी बांधवांचे करोडो रुपये उत्तर भारतामध्ये अडकलेले आहेत आणि ती पेमेंट वसुलीसाठी कुठल्याही प्रकारचं इथे मार्गदर्शन कोणी करत नाही, पोलीस डिपार्टमेंट याकडे लक्ष घालत नाही. तर यात लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून प्रशासनावर दबाव टाकून आमचे पैसे मिळवून द्यावे, हीच एवढी आमची त्यांच्याकडे मागणी आहे.
बरोबर आहे. पण जसं नाशवंत पीक आहे, पेरिशेबल आहे किंवा वेगवेगळे व्हायरस येत आहेत किंवा वादळं वगैरे पण येतात, तर अशा संकटामध्ये पण काय करू शकतात लोकप्रतिनिधी? कसं
शेतकरी आज रोजी तरी एकटाच आहे, त्याला व्यवस्थित मार्गदर्शन कृषी खात्याकडनं होत नाही. त्याच्यानंतर ह्या ज्या गोष्टी आता सरांनी सांगितलं की बुवा आम्हाला त्या याच्यामध्ये रॅक मिळायला पाहिजे, सबसिडीमध्ये रॅक मिळायला पाहिजे, त्याच्यामध्ये प्रतिनिधी केंद्रामध्ये व्यवस्थित लावून शकत नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला मिळत नाही आहे, त्याच्यात विम्याचे पैसे वेळेवर मिळत नाही आहे. मग त्याच्यामुळे उदासीनता आहे की एवढे पैसे आम्ही शेतकरी अगोदरच त्याच्यामधून थोडे दोन पैसे काढून विम्याचे पैसे भरतो आणि त्याला तो मोबदला मिळत नाही. प्रतिनिधींच्या घराचे म्हणजे चपला घासून जातात त्याच्या, पण अक्षरशः त्याला फक्त आश्वासन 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 याच्याशिवाय दुसरं काहीच मिळत नाही.
मला तेच विचारायचं की आता निवडणूक आहे तर निदान आश्वासन तरी देत आहेत का लोकप्रतिनिधी? त्यांच्या अजेंड्यावरती तरी केळी किंवा केळी उत्पादकांचे प्रश्न हा विषय आहे का कुणाच्या?
शेतकरी कोणीच प्रतिनिधीला असं म्हणत नाही की बा माझे पैसे अटकलेले आहे म्हणून मग तुम्हाला भेटतो, असं काहीच नाही. शेतकऱ्यांचं युनियनच नाही आहे, नाही.
काय म्हण
म्हणजे तेच की लोकप्रतिनिधींना तुम्ही काय सांगाल की बाबा आमच्याकडे पण लक्ष द्या, तुम्ही जसं वेगवेगळ्या घटकांकडे लक्ष देता, वेगवेगळ्या घटकांना तुम्ही आश्वासनं देता, तर शेतकरी असतील, केळी उत्पादक असतील, तर यांना पण काय तुम्ही सांगाल या सगळ्या लोकप्रतिनिधी, आता लोकसभा निवडणूक येते तर काय आव्हान कराल?
केळीच्या बाबतीत लोकप्रतिनिधींना एवढंच अपेक्षित आहे आमचं की बुवा त्या केळीपासून विविध बाय प्रोडक्ट तयार करून त्याची म्हणजे जी नाशवंत पीक आहे, स्टोअर करू शकत नाही, त्याच्यावर काहीतरी पर्याय करून म्हणजे त्याला कसं जास्त वेळ सांभाळता येईल असं. आणि जे आपले व्यापारी मित्रपरिवार आहेत त्यांना वॅगन सबसिडीमध्ये वॅगन उपलब्ध केले तर इनडायरेक्टली शेतकऱ्याचाच फायदा होणार आहे तो.
बरोबर. मला सांगा की माध्यान्ह योजना वगैरे असते, भोजन योजना, त्याच्यामध्ये पण केळीचा जो आहे तो समावेश वगैरे केलेला आहे.
कारण
आणि केळी हे असं एक आहे की ज्याच्यामध्ये म्हणतो आपण ॲडल्ट्रेशन किंवा भेसळ पण होऊ शकत नाही. तर काय काय फायदे आहेत या सगळ्याचे, जे नवीन असतील शेतकरी किंवा उद्योग यांनी याच्यामध्ये जर यायचं असेल तर त्याच्यासाठी पण सांगा, आव्हानं पण काय आहेत, संधी पण काय आहेत.
केळीचा जर तसा विचार केला तर केळीमध्ये 18% हे प्रोटीन्स आजच्या घडीला अवेलेबल्स आहेत, की जेणेकरून आपण लहान मुलांच्या मध्यान्ह भोजनामध्ये जसं तुम्ही म्हटले त्याचा वापर आपण बऱ्यापैकी केळीचा जे आता सरकार राबवते आहे मध्यान्ह भोजनाची स्कीम, त्याच्यामध्ये आपण वापर करू शकतो, जेणेकरून इनडायरेक्टली शेतकऱ्यांना फायदा याचा होणार आहे. आणि सुरक्षित जर केळी आपल्याला भविष्यामध्ये जर कंटिन्युटी अशीच ठेवायची असेल, लागू शेतकऱ्यांचा जर दोन पैशाचा जर त्यांना उत्पन्न मिळायला हवं असं जर शेतकऱ्यांची सरकारची भावना असेल तर जे साखळी पद्धत आहे, केळीची सप्लाय चेन पद्धत आहे, त्याच्यामध्ये थोडासा विचार केला पाहिजे. जसं की आमची रेल्वेची वॅगन आहे, जसं बऱ्यापैकी आमचे कोल्ड स्टोरेजची जे साखळी आहे ते निर्माण केली पाहिजे गव्हर्नमेंटनी. जसं त्यांचं वखार महामंडळ वगैरेचे त्यांचे जे माध्यम आहेत, महामंडळ आहेत, त्यांच्यामार्फत का होईना पण ते थोडी एक साठवणुकीची साखळी निर्माण केली पाहिजे सरकारनी सप्लाय चेनची, जेणेकरून शेतकऱ्यांना दोन पैसे व्यापाऱ्यांनाही मिळतील तिथे स्टोअर करून आणि शेतकऱ्यांनाही त्याचा इनडायरेक्टली मोबदला मिळत राहील.
शेवटी तुम्ही काय सांगाल? आता आपण या सगळ्या चर्चेच्या समारोपाच्या इथे येतोय, आपण वेगवेगळे सगळे पैलू बघितले, आपण उदासीनता काय आहे ती बघितली आपण.
एक जसं रितेश भाऊंसारख्या व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यांचे प्रश्न मांडले, तसं एक सामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न म्हणून आमच्या भागातले काही मी सांगू इच्छितो. जसं काही शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन आहे, त्यांचे आणि व्यापाऱ्यांचे संबंध चांगले असल्यामुळे, त्यांच्या पर्सनॅलिटीज चांगल्या असल्यामुळे त्यांना कदाचित चांगला भाव मिळून जातो. पण काही जे शेतकरी कमी उत्पादनावाले आहेत, ज्यांचे 10,000 किंवा 5,000 लागवड आहे, अशा लोकांचं असं होतं आहे सर, लॅक ऑफ कम्युनिकेशनमुळे भावामध्ये 200 ते 300 रुपयाचा फरक येतो आहे. की लहान शेतकरी आहे, त्याच्याकडे 10,000 किंवा 5,000 लागवड आहे, तर त्याला आजच्या डेटमध्ये 600 किंवा 700 रुपये भाव दिला जात आहे.
तर रेग्युलेटरी असा काहीही रेट इथे नाही आहे. आजपासून 5-6 वर्षाआधी एक बोर्ड भाव निघायचा, त्या बोर्ड भावाप्रमाणे कमी जास्त प्रमाणात त्या हिशोबाने खरेदी विक्री केली जात होती. पण आज ठळक असा बोर्ड भाव आमच्या एरियामध्ये नाही आहे की आजचा केळी भाव हा आहे, या भावात तुम्ही विक्री किंवा खरेदी करा. आज रोजी व्यापारी आणि शेतकरी यांच्यात जो सौदा होईल तो केळी भाव मान्य केला जातो आहे. आता एखाद्या शेतकऱ्याचं कम्युनिकेशन स्किल, त्यांचे व्यापाऱ्यांशी संबंध कमी असल्यामुळे काहीही म्हणजे 300 रुपयाचा फरक हा फार मोठा फरक पडू शकतो क्विंटल मागे. उत्पादन खर्च एवढं वाढलेलं आहे आणि सतत 3 वर्षापासून एखाद महिन्याचा कालावधी सोडला तर भाव 1000 ते 1200, 800, 900 या रेंजमध्ये आहेत. 3 वर्षापासून केळी उत्पादक शेतकरी हा जवळजवळ लॉसमध्ये आहे. हो, आणि यावर आता उपाय आपण करायचं म्हटलं तर एक भावासाठी रेग्युलेटरी झाली पाहिजे की एक ठळक भाव निघाला पाहिजे आणि पीक विमानसारख्या योजना या सुरळीत राबवल्या गेल्या पाहिजे.
स्टँडर्डायझेशन झालं पाहिजे. आता जे तारतम्य सामंजस्य जे आहे तेच चाललेलं आहे. तुम्ही सांगा.
सर, याच्यामध्ये प्रशासनाने एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे आधी की जे व्यापारी येतात इथे दिल्ली वगैरे आपल्या नॉर्थमधून सर्व व्यापारी जवळपास इकडे केळी खरेदी करायला येतात, तर यांचं कुठलं तरी एखादी प्रशासनाने आता मध्यंतरी असं झालं होतं की आमचे जळगावचे कलेक्टर पियुष गोयल जे आहेत त्यांच्याशी माझी चर्चा झाली होती ह्या विषयावरती. तर माझं असं म्हणणं आहे की ह्या विषयावरती ह्या लोकांनी की बुवा ते बाहेरचे व्यापारी येतात, कोणीही येतो शेतकऱ्याची मारून निघून जातो, पैसे घेऊन जातो, म्हणजे त्याला असं वाटतं इथे फ्रीमध्ये माल मिळतो, 2 गाड्यांचे पैसे द्यायचे, 10 गाड्यांचे द्यायचे नाही. तर त्याच्यावरती वचक प्रशासनाची पाहिजे, कृषी उत्पन्न बाजार समितीची पाहिजे आणि या लोकांनी एक अशी काहीतरी योजना बनवायला पाहिजे की बुवा ह्या व्यापाऱ्याची नोंद तिथे व्हायला पाहिजे आणि याच्याकडे जर पैसा असला तर दुसऱ्याला कोणी त्यांना माल द्यायला नको किंवा तो खरेदी करू शकत नाही, अशी काहीतरी योजना करायला पाहिजे. आणि प्रशासनाने पहिल्यांदा ज्या लोकांचे करोडो रुपये, अरबो रुपये आमचे तिकडे नॉर्थमध्ये अडकलेले आहेत त्याच्यावरती काही कारवाई करण्यासाठी सर्वात महत्त्वाच्या तालुक्यावरती कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, त्यांना अशा नोंदी घ्यायला पाहिजे सर्व व्यापाऱ्यांच्या आणि त्यांचे नंबर वगैरे घ्यायला पाहिजे, ॲड्रेस घ्यायला पाहिजे, त्यांचे चेक वाटल्यास कृषी उत्पन्न बाजार समितीना घ्यायला पाहिजे की बा तुम्ही जर याचे वरच्या लेवलने जर झालं तर सर्व शक्य होऊ शकते. परंतु इथे उदासीनता भयंकर आहे, प्रशासनाची आहे, पुढारींची आहे, सर्वांची आहे. तर त्याच्यामुळे त्याच्याशिवाय शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्या खिशात पडणार नाही, पदरात पडणार नाही. तर त्याच्यासाठी प्रशासनाने ह्या गोष्टीकडे खूप आवर्जून लक्ष द्यायला पाहिजे आणि सर्वात जास्ती लक्ष आमच्या लोकप्रतिनिधींनी द्यायला पाहिजे, एवढ्याच आमच्या अपेक्षा आहेत.
एक मुद्दा महत्त्वाचा आहे, आपल्या शेतकरी मित्रांनी त्यांच्या समस्या मांडल्या, परंतु केळी उत्पादनाशी संबंधित जो एक मुद्दा महत्त्वाचा आहे तो सिंचनाचा मुद्दा महत्त्वाचा आहे. तर दिवसेंदिवस या भागातील भूजल पातळी खूप खोल जात आहेत, त्याच्यावरती महाकाय मेगा रिचार्ज प्रकल्प हा विचाराधीन आहे. तर
हा मेगा रिचार्ज प्रकल्प कसा उपयोगी पडू शकतो केळीच्या पिकाच्या?
त्याच्याने काय होणार आहे, तापी नदी जो आहे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश याच्या बॉर्डरवरती त्या ठिकाणी हा प्रकल्प होणार आहे. हा खूप मोठी योजना आहे, त्याच्यावरती काम सुरू झालेलं आहे, पण ज्या गतीने ते व्हायला पाहिजे त्या गतीने ते होत नाही आहेत. तर त्याच्याकडे पण शेतकऱ्याच्या नजरा लागल्या आहेत. तो जर प्रकल्प झाला तर ही जी भूजल पातळी आहेत ही वर येईल आणि जे बाकी कोरडी क्षेत्र आहे त्याला पण पाणी मिळू शकेल भविष्यामध्ये. म्हणजे 100% बागायती क्षेत्र या भागामध्ये निर्माण होऊ शकतं या प्रकल्पामुळे. तर स्वर्गीय हरिभाऊ जावळे माजी खासदार यांनी या प्रकल्पासाठी चांगल्या प्रकारे त्यावेळेला त्यांच्या काळामध्ये त्यांनी त्याचा पाठपुरावा केला आणि आता ज्या खासदार आहेत रक्षा खडसे त्यांनी पण त्यांच्या परीने प्रयत्न केलेले आहेत आणि आताही त्यांनी आश्वस्त केलेले आहेत की मी यासाठी पाठपुरावा करणार आहेत. तर जे
दुसरीकडे शरद पवारांचे पण प्रतिनिधी आहेत श्रीराम पाटील. शरद पवार स्वतः कृषी मंत्री होते 10 वर्ष, त्यांनी पण लक्ष घातलं पाहिजे.
हो त्यांनी जर कोणी निवडून आले, जे समजा जनतेने जर कौल दिला, जनतेने ज्यांना कौल दिला त्यांचं हे काम असणार आहे की त्यांनी हा प्रकल्प पुढे घेऊन जावा आणि केंद्रामध्ये आपलं वजन वापरून हा प्रकल्प कसा पूर्ण होईल यासाठी त्यांनी प्रयत्न करावे.
ते स्वतः हे आहेत ना, कृषी उद्योजक आहेत जे उमेदवार आहेत ते, आणि शरद पवार त्यांचे नेते आहेत जे कृषी मंत्री आहेत, त्यामुळं त्यांनी खरं तर त्यांनाही माहीत असणार.
हो हो हो, बरोबर बरोबर. आता जनतेने जर त्यांना कौल दिला, आता बघा विद्यमान खासदार आहेत रक्षा खडसे आहेत, आता दोघं जनतेसमोर गेलेले आहेत, निवडणूक आता 13 मेला होऊ घातलेली आहेत. जनतेने ज्यांना कौल दिला, जनता ज्यांना कौल देईल त्यांचं हे कर्तव्य असणार आहे की मेगा रिचार्ज प्रकल्प कसा मार्गी लागेल लवकरात लवकर.
तेच मी म्हणतो की शरद पवार हे कृषी मंत्री राहिले 10 वर्ष, किंवा पियुष गोयल हे आहेत, हे सगळे अनुभवी मंत्री आहेत. तर यांच्यापर्यंत कधी या सगळ्या समस्या तुम्हाला डायरेक्टली मांडता आल्यात का? तुम्ही पोहोचलेला आहात का?
वारंवार आम्ही डेलिगेट घेऊन दिल्लीला गेलेलो आहे. शरद पवार साहेब ज्या वेळेला कृषीमंत्री होते त्यावेळेला वॅगनच्या संदर्भात त्यांनी त्यांच्या परीने जे मदत होईल ते केलेली आहे. परंतु ज्या पद्धतीने ज्या ते कसं असते साहेब की ज्या वेळेला थोडीफार मदत त्यांनी केलेली, परंतु एक ठोस मदत जी पाहिजे केळी व्यापाऱ्यांसाठी कोणीच केलेली नाही.
त्यामुळं आपण बघितलं की जसं ऊस असेल किंवा कांदा असेल, सोयाबीन, कपास ही सगळीच महत्त्वाची पिकं आहेत. केळी हे सुद्धा एक फार महत्त्वाचं पीक आहे, ज्याने इकॉनॉमी जी आहे ती बदलू शकते, शेतकऱ्याचं जे आयुष्यमान आहे ते बदलू शकतं, शेतकरी असतील, व्यापारी असतील, यांचं सगळ्यांचं जीवन उंचावू शकतं, सरकारलाही फायदा होऊ शकतो. पण कशा पद्धतीने एक प्रशासकीय आणि राजकीय उदासीनता जी आहे ती आपल्याला बघायला मिळते, ती जर का मानसिकता बदलली तर खूप काही होऊ शकतं. यांच्या काही फार अवास्तव किंवा अव्यवहार्य अशा अपेक्षा नाही आहेत. या सगळ्या चर्चेमध्ये आपण जाणून घेतलं की केळी उत्पादकांचे, शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्यांचे काय प्रश्न आहेत, त्यांना सबसिडी का आवश्यक आहे, त्यांना वॅगन जी आहे ती का आवश्यक आहे, किंवा सिंचनाच्या ज्या प्रकल्प आहेत ते गतीनं पूर्ण होणं का आवश्यक आहे. तुम्हाला ही सगळी चर्चा कशी वाटली? तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा आणि बघत राहा हवा_कुणाची bolbhidu.